नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व जागेवरती नालासोपारा वसई विरारमध्ये जी चर्चा आहे ती येणाऱ्या महानगरपालिकेची. आज आपल्याबरोबर ज्येष्ठ समाजसेवक आहेत, माजी बहुविकास आघाडीचे नगरसेवक आहेत, नालासोपारा आहेत, अनेक वर्ष बहुजन विकास असताना त्यांना आलेले अनुभव आणि जर पक्षाने परत त्यांना चांगल्या प्रकारचे एक इच्छुक उमेदवार म्हणून संधी दिली तर त्या संधीचं सोनं प्रत्येकाच्या तळागाळात जाऊन घरोघरी काम केलेलं असा अनुभव असलेले आणि श्रीप्रस्थामध्ये अनेक वर्ष त्यांचं कार्य सतत चालू असलेले असे आमचे नरेश भाऊ आज जाधव आपल्याबरोबर आहेत. मी साहेबांना असं विनंती करणार आहे की तुम्ही किती वर्ष या बहुजन विकास आघाडी पक्षाचं काम करताय आणि आतापर्यंत आपण ह्या बहुजन विकास आघाडीमध्ये समाजसेवा करत असताना किती पदं भूषवलीत आणि येणाऱ्या महानगरपालिकेकडे तुम्ही कशा दृष्टीने बघता, काय सांगाल नरेश भाऊ?
मी प्रथम आपलं या ठिकाणी स्वागत करतो. खास करून बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसाठी आणि संपूर्ण व्यवस्था चालवण्यासाठी हे बहुजन विकास आघाडी भवन असं बांधलेलं आहे. आणि माझा जर या पक्षामध्ये प्रवास बघितला असाल तर जवळजवळ मी 30 वर्ष काम करतो या पक्षामध्ये. आणि 30 वर्ष काम 1995पासून, म्हणजे ज्यावेळेला ही नालासोपारा तत्कालीन नालासोपारा नगर परिषद या ठिकाणी स्थापन झाली तिथपासून आम्ही कामं करतो आहेत. बहुजन विकास आघाडी त्यावेळेचं जे वसई विकास मंडळ जे होतं तिथपासून आम्ही कामं करतो आहेत. आणि कामं करत असताना आम्ही पाहिलेलं आहे की माझ्या अंदाजाप्रमाणे 1998ला शेवटला स्वर्गीय ताराबाई वर्तक त्यांच्यानंतर राज्यमंत्री होत्या त्या, त्यानंतर जर कोणी ह्या तालुक्यामध्ये जो वसई तालुका होता, तालुका नाव होतं परंतु तालुक्याचा एकंदरीत परिसर पाहिला तर अक्षरशः खेड्यागावासारखाच होता, का कुठल्याही प्रकारच्या सोयी नव्हत्या, सुविधा नव्हत्या. परंतु लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरांनी ज्यावेळेला काँग्रेसमधून निवडणूक घेतली आणि तदनंतर त्यांनी जी काय पुढे भरारी मारलेली आहे आणि आपांनी केलेले जे काम आहे गेल्या 35 वर्षामध्ये एकमेव असा माणूस आहे की ज्याने आपल्या रक्ताचं पाणी केलं लोकांच्या सुविधांसाठी. या ठिकाणी वसई विरार नालासोपारा आणि आसपासचा जो काय वसई तालुक्याचा परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये आपण केलेले जे काम आहे त्याला कुठल्याही प्रकारची तोड नाही. त्याचं कारण मला या माझ्या अनुभवाला मी सांगतो की एकमेव असा माणूस की कुठलीही राजकीय पार्श्वभूमी त्यांना जरी अपक्ष आमदार असले तरी तशी सत्ताधारी राजकीय परिस्थिती नव्हती आणि असं नसतानासुद्धा आपल्या लोकांसाठी, आपल्या ह्या विभागाच्या सर्वांगीण विकासासाठी दिवस दिवस रात्र काम करणारा एकमेव माणूस म्हणजे आपा हितेंद्रजी ठाकूर, वसई विकास मंडळ आणि तदनंतर झालेली बहुजन विकास आघाडी. हा माझा प्रवास आहे 30 वर्ष मी या पक्षामध्ये काम करतो रात्रंदिवस आणि ह्या पक्षात काम करत असताना एवढं आपण आम्ही देवाप्रमाणे मानतो आणि आमची जे काय कामधंदे नोकरी होतं, मी स्वतः या पक्षासाठी नोकरी सोडलेली आहे. 2000मध्ये मी नोकरी 39 वर्षाचा होतो, 2000 मी नोकरी सोडली आणि कायमस्वरूपाचं या पक्षासाठी वाहून घेतलं. एवढंच कारण आहे, मला कुठल्याही प्रकारची हाव नाही. वित्तीय माझं मी स्वतः फायनान्शियल फाउंड असल्याकारणाने खूप काही नाही, परंतु मी जो काय फाउंड आहे तो माझ्या घराचा चरितार्थ चालावा, माझं सगळं व्यवस्थित काम चालतं आहे. त्यामुळे काम म्हणजे मी समाजसेवा हेच माझं काम आहे. माझी मिसेस कामाला असल्याकारणाने मला कुठल्या दुसऱ्याकडे हात पसरण्याची काही आवश्यकता नाही. पण जे काम बहुजन विकास आघाडीने केलेलं आहे त्या कामाला तोड नाही. दुर्दैवाने आता आम्ही मागच्या 2024च्या विधानसभेला आम्ही हरलो. अरे हरलो म्हणून काय झालं, आम्ही आमची उमेद सोडलेली नाही. आम्ही आमचा जो रेटा आहे तो कधीच कमी करणार नाही आणि पुनश्च एकदा आम्ही अगदी क्षणिक पक्षासारखे आम्ही उभे राहू आणि आमचा पक्ष पुन्हा.
सर, तुम्ही आत्ताच बोललात की हितेंद्र ठाकूरांनी जे काही लोकनेते जे आहेत त्यांनी 35 वर्ष जे काम केलं आहे, म्हणजे एक खेड्याचं स्वरूप होतं ते शहरीकरणामध्ये आणलं.
हो.
पण आताच जे आता इथे सत्ताधारी जे आहेत, जे आमदार आहेत, ते असं एक बोंब मारतायत की 35 वर्षात काहीच काम नाही काही केलं, केलं ते आम्ही केलं.
हो. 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 हो.
काय वाटतं तुम्हाला यावरती?
अहो, आता तुम्हाला माहिती की 35 वर्षे जो आमदार एकच होता आणि जो आमदार नव्हता त्यांनी मी केलं म्हणून मग कुठल्या कोण केलं, कोणाच्या छत्रछायाखाली केलं हेही ओळखायला पाहिजे. जो आमदार आता झालेला आहे तोच आप्पांच्या छत्रखाली आहे असं माझं जाहीर सांगणं आहे. कारण त्यांच्याकडे स्वतःची काही ताकद नाही आहे, अजिबात ताकद नाही. ज्या सामान्य माणसाचा जी काय पत लागते त्याच्यापेक्षा जास्त पत त्यांना नाही आहे. हे माझं छाती ठोकपणे सांगणं आहे. आप्पा आहे, आप्पा आहे हो. आप्पाचे ते कुठे सूर्य आणि कुठे धोबी असं त्याच्या अशी ही लावायची नाही आहे मला, आणि मला म्हणायचं पण नाही. परंतु जे ओरडतं ज्यांना माहिती नाही त्यांना विचारा ना साहेब, तुम्ही महानगरपालिकेमध्ये जी काय ठेके बेके घेता ते कोणाच्या आशीर्वादाने घेता आणि कोण घेतो ठेके आणि तुम्ही काय केलं ते सांगा. एखादं काम केलं का? इथल्या जवळपास आज 25 लाख लोक वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, त्यांच्यासाठी एखादं काहीतरी फाउंड केलं, एक वर्ष झालं तुम्हाला काय केलं काय? उगाचच काहीतरी बडाई मारायच्या, मी केलं मी केलं. अहो, तुमचा जन्म नाही झालेला आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच. पण काय सांगाल की येणारी महानगरपालिका कशा दृष्टीने बघताय, बहुजन विकास आघाडी कशी आहे?
आम्ही बहुजन विकास 100% जिंकू, कारण आमचा तळागाळातला जरी आम्हाला विधानसभेला मतं पडली नाहीत किंवा तुमच्या ज्या मशीनने केला घोटाळा असेल किंवा अतिरिक्त मतं जी आहेत, परंतु आमची पारंपरिक मतं आम्हाला 100% पडलेली आहेत. लक्षात घ्या, जे लोक आता नवीन आलेले आहेत त्यांची लोकसंख्या आता थोडी थोडी वाढत चाललेली आहे. त्यांनी मी म्हणेन की त्यांनी मतदान दिले असेल, कारण त्यांना इथलं काहीच माहिती नाही. अहो, 2000च्या जवळपास इकडे मातीचे रोड होते, आज तुम्हाला मातीचा रोड दिसतो का?
तुम्ही सांगायचं.
नक्कीच नक्कीच. तुम्ही जे आता बोललात की वोटिंग मशीनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो आणि बरंचसं बोगस वोटिंग झालं आहे, हे आपल्या उमेदवारांना पराभव करायला कारणीभूत होतं का?
झालं. आणि 100%, 100%. ज्या बाईला भावकी नाही, देवकी नाही, गावकी नाही, ती बाई ज्यावेळेला निवडून वसई तालुक्यातून निवडून येते, कशा धोरणावरती येते, काय केलं आणि तिला मतं कशी मिळाली? मग मतं मिळाली कशी मिळाली? 3000 मतांनी ती बाई निवडून येत असेल, तिने काय काम केलेलं आहे का? कुठल्या भावकीत जाऊन बसली आहे काय? तिला कुठला कामाचा अनुभव आहे का? तरीही निवडून येते. मग त्याच्यामध्ये काहीतरी आहे की नाही असं तुम्हाला वाटत नाही?
त्यांच्या पाठीशी श्रमजीवी संघटना होती का? विवेक भाऊ पंडित यांचा सपोर्ट होता ना?
अहो, श्रमजीवी संघटना असली म्हणून काय संपूर्ण वसई तालुक्याची श्रमजीवी संघटना त्यांचीच मतं आहेत का? इतर मतं नाही आहेत काय?
आताच जर तुम्ही सांगितलं सर, समजा पक्षाने आपल्याला जर संधी दिली, तुम्ही इच्छुक आहेत, पक्षाने संधी दिली आणि तुमचं कार्य जे 5 वर्षात झालेलं आहे ते साईनगर परिसरामधून श्रीप्रस्था परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य आहे, लोक तुमच्या कार्याला वाहवा करतात, कारण तळागाळामध्ये आणि ज्यावेळी त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळी 2005च्या नंतर जे काही पूर परिस्थिती वगैरे निर्माण झाली होती 14ला वगैरे, त्यावेळी रस्त्यात तुम्हाला लोकांनी बघितलं, प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये पाहिलेलं आहे, लोकं बोलतात नरेश भाऊसारखा चांगला चेहरा आम्हाला इथे हवा आहे.
हां.
काय सांगाल त्याविषयी?
अरे ते लोकांचा प्रश्न आहे. मी माझ्या पक्षाशी प्रामाणिक आहे. पक्षाचं काही झालं शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी माझ्या शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत मी बहुजन विकास आघाडीत आहे. पक्षाने मला काम करायला संधी दिली, आताही दिलेली आहे. माझा पक्षाच आहे, आमचा देव तिकडे बसलेला आहे. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, आम्ही देवळातला माणूस बघतो आणि देवळातला माणूस आम्हाला कधीही त्या ठिकाणी देवाप्रमाणे आहे. त्यांनी जर आम्हाला कौल दिला, निश्चित स्वरूपात त्याच्यासाठी आम्ही मान द्यायला, आमचं जबान तोडायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही, एवढी आमची हिंमत आहे.
ह्या वर्षी पण भाऊ भरपूरसं अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे आपल्याला जे ग्राउंड लेवलला लोकं राहतात त्यांना त्रास झाला.
हां.
हे कशामुळे? आपल्याकडे ड्रेनेज जी लाईन आहे किंवा गटार लाईन जे आहेत त्याचं काम जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे की पुढे कशा पद्धतीने?
साहेब, ही काय माहिती का, ही नैसर्गिक आपत्ती आहे, लक्षात घ्या. पाण्याच्या पुढे कुणीही काही झाला तरी त्याच्या अगेन्स्ट आपण काम करू शकत नाही. जे पाणी साचू नये या दृष्टिकोनातून आम्ही कामं केलेली आहेत. भरती आणि पावसाचा जोर आहे एकाच वेळेला जर येत असेल आणि भरती पाणी, शहरातलं पाणी जे सांडपाणी आहे किंवा पावसाचं पाणी आहे ते जायला रस्ता नसेल तर पाणी जाणार कुठे? ते परत येणारच ना शहरामध्ये. शहर काय आपण समुद्राच्या 5 फूट उंच नाहीच आहे ना, आम्हाला समुद्राच्या इक्विव्हॅलंट आपण आहोत, त्यामुळे पाणी जाणारच नाही कुठे. आणि पाणी जर जायचं असेल तर त्याला वेगळ्या प्रोसेस आहेत आणि त्यासाठी आपला वॉटर शेवरिंग प्रोजेक्ट जो आहे तोही लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरनी त्या राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरीचशी कामं झालेली आहेत, परंतु आता दुर्दैवाने आपल्याकडे सत्ता नाही. पण सत्ता नाही म्हणून आम्ही कामं बंद केलेली नाहीत. केवढी पूरपरिस्थिती येऊ द्या, काही होऊ द्या, तरी आपल्या आमच्या मतदारांना, आमच्या इथल्या लोकांना, मग ते आमचे मतदार असो का नसोत, पण आम्ही एवढं आम्हाला अभिमानाने आम्ही सांगतो, लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर जात पात धर्म भाषा पंथ हे कुठलंच बघत नाही. कुठल्याही प्रांतातला माणूस इथे आला तो माझा माणूस आहे, मला मत नाही दिलं तरी चालेल. विकासामध्ये सगळेच मतं देतात असं काही नाही, परंतु जेव्हा ज्या वेळेला संकट येते त्यावेळेला ते सगळीच माणसं आपली आहेत. या माध्यमातून आम्ही कामं करतो. शेवटी पावसाचं पाणी साहेब, हे आम्ही काय बाहेर असे बादल्या घेऊन असं उपसू शकत नाही. जर त्याला जायला वेळ चांगला वेळ मिळाला चांगला तर त्याला निश्चित स्वरूपामध्ये जातो. पाणी अडणं हे निसर्गाचं हे आहे.
आमदार हितेंद्र ठाकूर त्या दिवशीच बोलले की एखाद्या रस्त्यावरती जर काही खड्डे बुजवायचे असतील किंवा पॅचअप मारायचे असतील तर मला मुख्यमंत्र्यांकडे जाऊ शकत नाही, जाण्याची गरज नाही, माझा कार्यकर्ता पण काम करत होतो.
हो.
पण गेली 5.5 वर्ष म्हणजे 23 मार्च 2020 नंतर प्रशासन इथे आलं आणि भारतातली पहिली अशी महानगरपालिका जी आहे की तिथे पहिलं प्रशासन लागलं. त्या प्रशासनामुळे आपल्या कामामध्ये थोडीशी अडथळे आलेत का?
निश्चित स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगतो, असंवैधानिक स्वरूपामध्ये आलेलं प्रशासन आहे. भारतीय संविधानाने लिहिलं आहे की कुठल्याही व्यवस्थापनामध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त प्रशासन बसू नये, परंतु जवळपास आज 5.5 वर्ष प्रशासक बसतो. हा या सत्तेचा, जी सत्ता भाजप आणखीन इतर पक्षांची आहे त्या पक्षाचा ते नापास झालेले आहे त्या सत्तेमध्ये, आणि म्हणून त्यांची ही जी सत्ता आहे या सत्ता ही लोकाधित नाही आहे. हे फक्त केवळ ह्याला घे त्याला घे आणि सत्ता काबीज कर अशा प्रकारची मानसिकता असल्यामुळे हा प्रश्न आपल्याला उद्भवलेला आहे, असं माझं मत आहे.
परत एकदा बहुजन विकास आघाडीची सत्ता येण्यासाठी मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करतो की गेली 35 वर्ष गाव खेडं म्हणणाऱ्या वसई तालुक्याला तिसरी मुंबईची साथ घालण्यासाठी बनवण्याची कला जी लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरांकडे आहे, अशाच पक्षाला लोकांनी मतं द्यावी. मग ते जुने असतील नवीन असतील, मी त्यांना कळकळीची विनंती करतो, इथला विकास तुम्ही पहा. ठीक आहे, मी ही म्हणतो की अपक्ष उमेदवार किंवा अपक्ष आमदार गेली 35 वर्ष आहे, राजकीय सत्ता कुठलीही नाही. राजकीय सत्ता जर असते किंवा राजकीय ज्या ज्या सत्ता आल्या त्या त्या सत्तेला सपोर्ट करून इथल्या अनेक प्रकल्प यांनी राबवलेले आहेत. आता काही लोक छाती ठोकपणे सांगतात की आम्ही ब्रिज आपल्या भाईंदर खाडीवरचा ब्रिज आम्ही आणला. अरे तुम्हाला काय सांगणार, 2012लाच त्या ब्रिजचा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूरने त्या सँक्शन करून आणलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी तफावत असल्यामुळे त्याच्यात पुन्हा त्याची मान्य करून
मेट्रोसाठी काही वेगळ्या परमिशन लागणार होत्या, CRZ पासून तर सगळ्याच गोष्टी होत्या, त्यासाठी
परमिशन लागल्या होत्या, त्या होत्या शेअर आहे. या ठिकाणी पाण्याचा जो प्रकल्प होता, सूर्या प्रकल्प आहे, देरजे प्रकल्प आहे, सुश्री प्रकल्प आहे, इकडचे कामन पमन इकडचे जे प्रकल्प आहे हे राबवलेले आहे. ती सत्ता नसताना, सत्तेचा म्हणजे आमदार होते हे सत्य आहे, परंतु महाराष्ट्र राज्याची जी सत्ता त्याच्यामध्ये जो पार्टिसिपेट लागतं ते नसतानासुद्धा त्यांच्याच मित्रत्वाच्या नात्याने त्यांनी एवढ्या सत्ता गाजल्या आणि आज गेली 30 वर्ष अगदी मुंबईला बरोबर मुंबईबरोबर इक्वलंट करण्यासारखं हे शहर बनवलेलं आहे. तरीसुद्धा लोक म्हणतात की काय 35 वर्ष केलं. अरे तुम्ही 35 वर्ष काय, तुम्ही 5 काय, तुम्ही 40 वर्ष काय करू शकत नाही, ते आमदारने आमच्या हितेंद्र ठाकूरनी केलेलं आहे. असं मला
बहुजन विकास आघाडीची युती कोणाबरोबर सर होणार आहे का?
हे मी बाबा युती हा नॅशनल पक्ष आमचा असल्या का आमचा जो राज्यस्तरीय पक्ष आहे त्यावेळेला पक्षावरती अवलंबून आहे युती कोणाशी करावी आणि युती नाही कोणाशी करावी, त्यांच्यावरती आपल्या आमदारावरती अवलंबून आहे. पण आपण एवढं सांगतो की सामान्य कार्यकर्ता आहे, लोकांच्या तळागाळातील रूट लेवलचा माणूस आहे, तळागाळातल्या लोकांपर्यंत जाणं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं. आम्ही सुखात कमी होतो. एक मात्र तुम्ही लक्षात घ्या की वसई बहुजन विकास आघाडीचं एक तत्त्व आहे की सुखामध्ये कमी प्रमाण जाणं पण दुःखामध्ये प्रथम जाणं हा आमचा हेतू असतो. लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या अडचणीला तोंड देणं, त्यांना सावरणं, एवढं आम्ही काम करतो. त्यामुळे पुनश्च एकदा आम्ही तुम्हाला विनंती करेन की यावेळी जर लोकसत्ता लोकसभेमध्ये सोडून द्या, विधानसभेमध्ये सोडून द्या, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आमची सत्ता 100% येईल. आणि ती आमच्या आता लोक म्हणतात की अरे तुम्ही अजून थंड आहात काय नाही, थंड नाही, आम्ही आमची कामं करत आहोत, लोकांपर्यंत जात आहोत.
खरी लढत कोणाबरोबर असेल? खरी लढत कोणाबरोबर असेल?
नाही, खरी लढत आमची जे आमच्या विरोधात असतील त्यांच्याबरोबर.
नाही म्हणजे भाजप
हा निश्चितच तो काय आमच्याबरोबर नाहीच आहे ना.
नक्की.
शिंदेसुद्धा शिवसेना आहे, ती काय कसली शिवसेना आहे, तिने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसून निर्माण केलेली सेना आहे ती. आणि सत्तेच्या जोरावर, केंद्रात सत्ता आहे त्या जोरावरती त्यांनी आतापर्यंत सत्ता.
आत्ताचं जे काही महिना दोन महिन्यापूर्वीचं वातावरण दिसताना उबाठा गट तुमच्याबरोबर प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसताना किंवा मनसे सहभागी होत येतो, असं वाटतंय का चित्र बदलेल असं?
आता तो प्रश्न मी त्याचं उत्तर सांगू शकत नाही, परंतु शेवटी लोकांच्या अडचणीला धावून जाणं हा मग कुठलाही पक्ष असू दे, त्या पक्षाने धावलंच पाहिजे. परंतु तुम्ही असं नाही विचारलं मला की भाजप धावून गेला कुठे लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मोर्चे काढतो, तू कोण आहे? सत्ता जर त्यांचीच असेल तर मग ते काय करू शकत नाही, आणि मग 30 वर्ष काही केलं नाही असं कसे काय सांगू शकतात?
त्यांच्याकडे तर केंद्रात पण आणि राज्यामध्ये सत्ता आहे, तर त्यांच्याकडून कामं झाली पाहिजे होती, पण त्या प्रमाणात होत नाही आहेत.
नाही, होणारच नाही ना, कारण त्यांना लोकांकडे पोचण्याची त्यांच्याकडे ताकदच नाही आहे.
नक्की.
कशा अर्थाने जातील ते, मला सांगा ना.
तुमचा वार्ड क्रमांक 11 मधून सर तुम्हाला इच्छुक उमेदवार म्हणून तुम्हाला संधी दिली, 42 लोक इथे या वार्डमध्ये आहेत, 42,000.
हां, 42,000. हां,
आता 42,000 लोकांना टफ फाईट करायचं असेल तर तुम्ही जर तुमचं कार्य जे महान आहे आणि तुम्ही काय कराल मतदारांना तुमच्यासाठी आव्हान?
बघा, एक पहिला प्रश्न असा आहे, उत्तर मी तुम्हाला देतो की 11 नंबर वार्डमध्ये रिझर्वेशन तर असणारच आहे. रिझर्वेशन पूर्ण झाली आणि मग रिझर्वेशनमध्ये असणाऱ्या पोस्टला कोणी माणूस मिळाला नाही तर आमच्यासारखे लोक आहेत ना, आम्ही उभे राहू.
नक्कीच. बघा, हसत तसंच सांगितलेलं आहे की आमच्यासारखे लोक आहेत आणि रिझर्वेशन वाढ आहे, त्यामुळे एका वार्डामध्ये जर 4 उमेदवार असतील तर पक्ष नक्कीच त्या गोष्टीचा विचार करेल आणि आमच्या कार्याचा अहवाल पाहिला असता की आपण कशा पद्धतीने काम करतो, पक्षाने संधी देवो न देवो, लास्टच्या अखेरच्या क्षणापर्यंत, अखेरच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत पक्षाचं काम एकनिष्ठ करणार आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आजपर्यंत जे काम केलेलं आहे ते तसंच ठेवू आणि नालासोपारा वसई विरारमध्ये कुठेही बहुजन विकास आघाडी कमी पडणार नाही. हे पिवळं वादळ कधी उठणार आहे ती संधी बघा, वाट बघा, पुढची मुलाखत बघण्यासाठी. काय सांगाल साहेब परत एक?
एक गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, 2009ला या ठिकाणी प्रथमच नालासोपारा मतदारसंघ झाला आणि या संघामध्ये अतिउच्च शिक्षित की ज्याला शिक्षण काय काय शिक्षण हे शेवटी मार्गक्रमण करण्याचं एक मोठं माध्यम असतं. जे लोक अडाणी असतात त्यांच्या अडाणीला त्यांना शिक्षित करण्याचं काम हे उच्च शिक्षित माणूस करू शकतो. असा उच्च शिक्षित असणारा आमचा जो आमदार या ठिकाणी निवडून आणला क्षितिजदादा ठाकूर, त्याच्या लहान वयामध्ये, या आमदारांचं वय तेवढं अगदी मॅच्युअर्ड तो माणूस जरी असला तरी वयाने तो लहानच होते, परंतु 2009ला ज्यावेळेला या नालासोपारा निर्माण झालेल्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर जे काय टेक्निकल काम आहेत, जी काही अगदी शैक्षणिक दृष्टिकोनातून आवश्यक असणारी कामं आहेत, ती कामं त्या माणसाने जीव म्हणजे तोडून केलेली आहेत. ह्याला कुठलाही त्या ठिकाणी कोणीही आरसा दाखवायची आवश्यकता नाही. दुसरं मत असं आहे की ह्या दोन्ही पितापुत्राने आपल्या ह्या संपूर्ण बहुल असणाऱ्या, आदिवासी बहुल असणारा हा जो वसई तालुका आहे, यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी स्वतः या ठिकाणी विवाह कॉलेजची निर्मिती केली आणि आज जवळपास कमीत कमी 475 कोर्सेस त्या विद्यालयामध्ये घेतले जातात की सर्वसामान्य लोकांना शिक्षण मिळावं, त्यांची शैक्षणिक वृद्धी व्हावी या दृष्टिकोनातून अनेक आणखी काही कामं करतात येतात की काय अशी त्याच्या भावना त्यांची एवढी आहे.
युवा कॉलेज.
एवढं जबर काम क्षितिजदादांनी केलं आहे, त्याला तोड नाही. फक्त काय आहे की या ठिकाणी आत्ता लोक जे आलेले आहेत हे त्यांच्यापेक्षा जरी मोठे आहेत, वयाने मोठे आहेत, परंतु त्यांची अक्कल त्यांच्यापरी एवढी मोठी झालेली नाही असं अगदी स्पष्ट म्हणेन मी.
नक्कीच नक्कीच. तुम्ही पाहिलं असेल की लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर जे काही 35 वर्षात काम करत आहेत, त्याचबरोबर युवा नेतृत्व 2009पासून जे उभं झालेलं आहे, परत एकदा महानगरपालिका ह्या दोन नेतृत्वाची वाट पाहते आहे आणि जर विजयी झाला या महानगरपालिकेवरती तर वसई महानगरपालिकेचा कायापालट बदली होईल हे नक्की सर्व मतदार सांगतायत. त्याचबरोबर नरेश भाऊने पण आपल्याला सांगितलं, वाट पाहतोय की नरेश भाऊंना परत एकदा पक्षाने संधी द्यावी आणि संधी दिल्यानंतर परत एक मुलाखत वेगळ्या पद्धतीने आपण घेऊ आणि विजयी मुलाखत पण घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.